I am dog. I need so fast.
नाही, सोड मला.
प्लीज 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 बनव ना.
नाही, चिकन बिकन भाज्या.
Hi everyone, welcome to our new video. So me just ऑफिसमधनं निघालो आहे आणि मला खूप दिवसापासून चिकन समोसा खावासा वाटतोय. पूजा खूप बिझी असते ऑफिसच्या कामामुळे, म्हणून इव्हिनिंगला तिला काय बोललो ना, हे पूजा हे बनवूया का, ऑलरेडी ती टायर्ड असते आणि त्याच्यामध्ये मी काही नवीन सांगितलं ना, अरे यार इव्हिनिंगला का, घरचं सगळं काम जेवण वगैरे, सो थोडं तिला हेक्टिक वाटतं ते. बघूया थोडी रिक्वेस्ट करून ती बनवेल का. आता मध्ये दाखवतो चिकन समोसाला काय काय सामान लागतं ते ऑलरेडी मला माहिती आहे, कारण की तिने लास्ट टाइम बनवलेले आणि काय बनलेले ते. तर आता रिक्वेस्ट करून बघूया पूजा बनवते का. सो चिकन समोसाचं मेन इन्ग्रेडियंट मी घेतलेलं आहे चिकन. तर मी बघू शकता की मी आता व्हेजिटेबल्स पण घेतले आहेत. मी तुम्हाला काय दाखवलं नाही कारण की अचानक पाऊस पडायला लागला. सो मी पटकन सगळ्या गोष्टी घेतल्या आणि घरी आलो. आता बघूया पूजा काय बोलते. थोडा मस्का मारायला लागेल वाटतं, कारण की दमलेली असते ना ती पण बेचारी काम करून ऑफिसचं. तर let's see ती आता काय बोलते. बाबू पप्पा आले.
Thank you.
हाय रुही.
Hi.
हाय, तू काय करते?
मी त्याला देते.
तू कलर करते? ओके, तू काय कलर करते? तू डगला कलर करते? वाव छान, येलो कलर करते. ओके, कारण की तू त्याच्यामध्ये ब्लॅक मिक्स केलाय म्हणून तो येलो प्रॉपर दिसत नाहीये. आज ना रुहीच्या स्कूलमध्ये ड्रामा होता, सो सो तिचा डॉग कॅरेक्टर होतं. तो तुम्हाला दाखवतो ती काय डॉ डॉगच्या कॅरेक्टरमध्ये बोलली आहे ती. बघा.
I am dog. I need soft face, face water, dog food, dog walk, big hug, and love.
Very nice. Pooja
काय?
मी आलो. हाय.
न सांगता भाज्या. आज कोणता दिवस उजडला? शूट का करतोय तू? चिकन काय रे, न सांगता भाज्या.
आपण चिकन समोसे बनवणार आहे ना?
Chicken samosa.
कधी ठरलंय चिकन समोसा बनवायचं? गप्प बस.
आपण ठरवलं तर, मी तर बोललेलो चिकन समोसा बनवायचा आहे.
काही एक बोललेलं नाहीये असं, उगाच काहीतरी बोलू नको.
Chicken samosa.
अरे मी एवढं आणलंय बघ. रुही पण बोलते चिकन समोसा. रुही काय पाहिजे?
Chicken samosa.
no बाबू, आपल्याकडे सकाळचे जेवण खूप आहे.
बनव ना प्लीज,
नाही.
Chicken samosa.
please बनव ना Please
Chicken.
नाही, सोड मला.
प्लीज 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 बनव ना,
नाही, चिकन बिकन भाज्या फ्रीज मध्ये ठेव गप्प.
बनव ना प्लीज प्लीज.
उगाच तू राहू.
मी उद्या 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 शिळं खाईल मी, आजचं उद्या खाईल मी शिळं.
सॅटर्डे संडे, सॅटर्डे संडेला बनवायचं.
हे बघ रुही पण बोलते बघ.
मला ते पाहिजे.
बघ, तिला फक्त कॅरेट हवं, तिला काही एक नकोय.
अरे यार बनव ना पूजा, प्लीज प्लीज, माझी गोड बायको आहे ना तू.
नाही नाही नाही, तू उगाच ते व्हिडिओ चालू करून हे करू नकोस मला.
माझी गोड बाय. अरे माझा पाव करशील, मी ऑफिस मधून निघाल्यापासून व्हिडिओ बनवतोय.
तुला कोणी सांगितलं?
बनव ना, मला खायचंय ना बाबा.
सांगितलं कोणी?
रुईला पण खायचं. रुई, तुला चिकन समोसा खायचंय?
नाही नाही, नो
हा.
बघितलं बघितलं.
हा बोलले मी.
से नो.
हा yes yes, yum yummy chicken samosa बोल मम्माला.
हा. Yes.
तू माझ्या गोंदू बाबू आहे ना, तू माझ्या गोंदू बाबू आहे ना, मग नो बोल.
मी येस बोलले.
नाही बोल पप्पांना, पप्पांबरोबर मी चिकन समोसा खायचे मला.
नाही नाही नाही,
प्लीज बनव ना प्लीज.
तू सॅटर्डे संडे बनवणार आपण या.
ठीक आहे माहिती आहे, पण मला खावंसं वाटलं. आपण किती दिवसानंतर बनवतोय आणि मी लक्षात ठेवून सगळं सामान आणलंय माहिती आहे का? हे सगळं सामान आहे ना ते मी खूप लक्षात आठवून आठवून आणलंय.
Mummy, mummy,
Please please Pooja, please please थोडंसं.
मस्ती करू नको माझ्यासोबत.
पप्पा,
हे भरपूर
मी सगळं मी हेल्प करतो ना तुला.
पप्पा, दादू,
हे बघ, मी सगळ्यांसमोर बोलतो, मी हेल्प करतो तुला सगळं बनवायला, कटिंग पासून सगळं मी हेल्प करणार तुला. फक्त तू समोसे मला बनवता नाही येत, तू ते बनव प्लीज.
दादू, पा, पप्पा, मी तुला देते ते पाहिजे त्याले.
ठीक आहे, पण राहुल
हा मी तो कट करून कॅरेट ओके करतेस ना?
दे ना मला, दे ना.
मी कट करून देतो ना.
राहुल माझा प्रोसेस,
सगळं तुम्हाला तुम्हाला पण बघायचं ना चिकन समोसा, बघितलं? हे बघ त्यांना पण आवडेल बघायला.
मला प्रोसेस करायला वेळ लागतो.
ब अजून आपण ए वन आवर ते टू आवर्समध्ये आपण सगळं बनवू शकतो, मी हेल्प केली तर. आणि मी पटकन हेल्प करतो तुला माहिती आहे, कटिंग बिटिंग कटिंग टक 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 पटापट.
नो ना Rui, what you
Yes
Yes.
think?
Yes, पप्पा बरोबर आहे, पप्पा बरोबर येस बोलणार ना तू.
You want samo chicken samosa?
समोसा पाहिजे ना तुला?
हा.
बघितलं, तिला पण समोसा पाहिजे,
नक्की खाणार ना?
हं.
चिकन समोसा.
ठीक आहे, आपण बनवूया.
आह मिशन सक्सेसफुल.
तू बस, मला कामाला लावलंस.
चिकन समोसे खाणार मित्रांनो आता मी. हा तर पूजाने चिकन समोसे बनवायला चालू केलंय ॲज पर माय रिक्वेस्ट. तर पूजा दाखवेल आता काय काय इन्ग्रेडियंट आहे.
मी इथे सगळं पाहू शकता प्रिपेअर केलंय. मी तुम्हाला एक एक इन्ग्रेडियंटचं नाव सांगते काय वापरले ते, त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे.
ओके,
चिकन समोसा जी स्टफिंग भरायची आहे त्यासाठी जो आपण बाहेरचा लेअर कोन बनवणार आहे त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हा मैदा. त्यानंतर जी चिकन ऍक्च्युली ती जी स्टफिंग आहे ती बनवण्यासाठी काय लागणार आहे आता मी तुम्हाला ते दाखवते. तर हे चिकन, हे अराउंड अर्धा किलो चिकन आहे. त्या अर्धा किलो चिकनसाठी बोनलेस चिकन वापरले हे.
म्हणजे बोनलेस चिकन. हां,
हे बोनलेस चिकन, हे चॉप्ड ऑनियन, हे दोन चॉप्ड ऑनियन आहेत मीडियम साईज. त्यानंतर हे एक बाउल मी कॉर्न घेतले. त्यानंतर हे ग्रीन पीस, कॅरेट, कोरिएंडर, हे बीन्स आहे म्हणजे फरसबी, chicken masala, turmeric powder, chilli powder, Maggi masala, salt आणि हे जिरं. तर अशा प्रकारे सगळं मी अरेंज केलंय, ज्याच्याने तुम्हाला जर व्हिडिओ तुम्ही जर ट्राय करणार असाल तर तुम्हाला हे बनवायला इझी पडेल इन्ग्रेडियंट बघायला, म्हणून मी असं सगळं एकत्र ठेवलेलं आहे.
तर पहिल्यांदा मी हे चिकन घेतलेलं आहे, थोडीशी ही टर्मरिक पावडर टाकणार आहे मी, हे थोडंसं मीठ बस. आणि मी ह्याला ह्याच्यात न पाणी ऍड करता कालवून घेते आणि हे ह्याच्यात पाणी वगैरे काही ऍड नाही करायचं, असंच एक गॅसवर ठेवायचं. चिकन आहे ते मी आता इथे हे ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याच्यात मी थोडंसं वरून ऑइल टाकणार आहे, थोडंसं, ज्याच्याने ते नीट शिजेल आणि सुट्ट सुट्ट होईल थोडं. तर ह्याच्यावर एक झाकण ठेवून ह्याला मीडियम फ्लेमवर ठेवून द्यायचं. आता मी इकडे बाकी स्टफिंग प्रिपेअर करते. ह्याच्यामध्ये आपण ऑइल टाकूया.
म्हणजे असं नाही का एक स्पून नाही तर एक टेबल स्पून, दोन टेबल स्पून आपले.
असा अंदाज आहे, आता अर्धा किलो चिकनसाठी किती लागेल ते असा अंदाज आहे. हे तेल तापल्यानंतर आपल्याला हे जिरं टाकून घ्यायचंय.
आता जिरं बघ असं तडतडतंय.
<laughs> आणि त्यानंतर हा ऑनियन हा पूर्ण घालून घ्यायचा.
<laughs> आता कांदा पण तडफडणार. <laughs>
हे अराउंड तीन वाट्या मैदा आहे हा.
पूजा मला सांग ना अजून किती वेळ लागेल का हे बनायला?
हे बनायला तरी लागेल अजून फोर्टी मिनिट्स तरी लागेल.
कारण अरे अरे चिकनचं असल्यावरती ना मला लवकर भूक लागते, तुला माहिती आहे ना.
हम्म लवकर भूक लागते याला चिकनचं असल्यावर.
असं तोंडाला पाणी सुटतं ना. बरोबर.
आता हे मीठ ह्याच्यात पण घालून घेते मी, थोडंसं, जास्त नाही.
आपण नॉर्मल ते चपाती मळताना मीठ वापरतो तेवढंच काय?
हम्म एक चमचा मी घी टाकले, एक चमचाच टाकले, जरा क्रंची क्रंची होती. हा आपला कांदा शिजलेला आहे आता चांगला.
ओके,
त्याच्यात आता आपण बाकी सगळं टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मटार, त्यानंतर हे कॉर्न, हम्म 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 आणि हे फरसबी.
हे सगळे एकत्रच टाकायचं काय कांदा एकदा शिजल्यावरती? हे कॅरेट, बीन्स, फरसबी, फरसबीन्स, बीन्स.
<laughs> हे सगळं चांगलं हलवून घ्यायचं.
<laughs> वा, काय हेल्दी वाटते बघा मित्रांनो, असं हेल्दी हेल्दी खा.
<laughs> स्टफिंग तर हेल्दीच आहे नक्कीच.
हो, स्टफिंग तर नक्कीच हेल्दी आहे, फक्त हे थोडा मैदा त्याला अवॉइड केलं तर.
हा,
बट काय टेस्ट पण पाहिजे ना.
कधीतरी चालतं.
हा, कधीतरी चालतं.
आता हे चांगलं शिजले वाफेवर, याच्यात पाणी पाणी वगैरे काय नाही टाकायचंय.
आणि याच्यात पाणी नाही टाकायचं काय? ओके, ह्याच्यावरती पण पूजाने प्लेट ठेवली आणि आम्ही आता वेट करतोय शिजण्यासाठी. तोपर्यंत पूजा आता पीठ मळून घेईल. सांगू.
हे आता पीठ झालंय एवढं नरम, त्याच्यात थोडं आता तेल टाकायचंय. तेल टाकून मळायचं परत.
ओके, आपलं चपातीचं पीठ मळतो तसंच हे मैद्याचं पीठ सेम मळायचं.
तसंच, हा तसंच तसंच. हे असं एवढं नरम पीठ मी हे बनवलंय. आता हे चिकन हलवून घ्यायचं, नाहीतर समजायचं करपलंय. तर हे हा हलवायचं मध्ये, बघायचं ना शिजलंय का नाही, तर वर खाली जरा म्हणजे हलवून घ्यायचं इन शॉर्ट.
ओके, म्हणजे ते असं ठेवायचं नाही, हलवायचं पण असतं मध्ये मध्ये. तुम्ही बघू शकता बॉईल झाल्यासारखं दिसतंय.
अजून सुकेल ते.
ओके, अजून सुकणार.
आता हे हाफ शिजला ना हाफ, त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात ही आलं लसूण पेस्ट आहे एक चमचा.
ओके ओके, ही तुम्हाला मगाशी दाखवली नव्हती.
दाखवली नाही ऍक्च्युली, मी विसरली, पण मी आता ऍड करते. ही हळदी पावडर टाकते, एक स्पून आहे हे लाल तिखट, कारण की आपण हिरवी मिरची नाही टाकत आहे रुईसाठी.
ते किती स्पून?
कोणाला आवडत असेल ना हिरवी मिरची तर हिरवी मिरची पण टाकू शकता.
ओके, म्हणजे हिरवी मिरची आणि लाल तिखट दोघे दोन्ही पण आपण टाकू शकतो असं.
हम्म, हम्म, हम्म. हे आहे चिकन मसाला, हा एक चमचा आहे आणि हा मॅगी मसाला एक चमचा आहे.
पूजाचा फेवरेट आहे मॅगी मसाला.
नाही, टेस्ट आहे ते जेवणाला ऍक्च्युली.
ओके.
आता मीठ, चवीनुसार मीठ, चांगलं हलवून घ्यायचं मिक्स करून.
मला तर असं वाटतंय ही अशी भाजीच खावी, एवढी चांगली दिसते ती.
हम्म. आपल्याला हे हंड्रेड पर्सेंट शिजवायचं नाही, आपल्याला हे सेव्हन्टी पर्सेंटच शिजवायचं, कारण की जेव्हा समोसा बनणार आहे ना त्यावेळेस हे परत डीप फ्राय होणार आहे, त्यामुळे आपल्याला तेवढं
का ग? हा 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 हा. ओके, डीप फ्राय करताना त्याच्यामध्ये आतमध्ये पण शिजेल असं.
हा म्हणून परत जास्त नाही शिजवायचं. एक आपल्याला सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट शिजवून घ्यायचंय बस. आता ह्याच्यात थोडीशी मी टाकते कोथिंबीर, थोडी आत्ताच टाकते, नंतर अजून टाकणार आहे परत.
म्हणजे अजून ह्याला किती वेळ लागेल अजून करायला?
अजून ह्याला पाच मिनिटात हे होईल, मग आपल्याला चिकन तोडून ह्याच्यात टाकायचंय असं. आणि हा ही सगळी चॉपिंग राहुलने करून दिली बोलल्याप्रमाणे मला, ते आम्ही शूट नाही केलं, लेट झाला म्हणून, पण राहुलनेच कटिंग सगळी करून दिले मला.
हा, कारण की बघितलं, मी बोललेलो ना भावांनो, मी पण करतो हा मदत यार.
देतोच रे. तर हे बघू शकता, आणि याचा स्मेल एवढा छान येतोय आताच, नुसती हळद आणि मीठ आहे पण खूपच छान स्मेल येतोय त्याचा या भाजीमध्ये. आता हे बघा बघा चिकन आहे, ते मी मिक्स करून घेतलंय, हे याच्यात आता टाकून घ्यायचंय.
चिकन अँड वेजीस एकत्र.
हम्म तर हे याला मिक्स करायचं चांगलं.
हे बघू शकता काय मस्त टेम्पटिंग वाटते, टेम्पटिंग.
गप.
<laughs> आणि याच्यामध्ये परत पूजानी कोरिएंडर ऍड केलेले आहेत.
कोथिंबीरचा स्वतःचा एक वेगळा फ्लेवर आहे राहुल, लक्षात घे.
ओ
मला कोथिंबीर खूप आवडते वापरला जेवणामध्ये.
हम्म, ते तर आहे, कारण की मी ते सारखी आणत असतो म्हणून मला माहिती आहे किती वापरतेस ते तू.
<laughs> तर आता ही स्टफिंग रेडी झाली आहे आणि मी आता गॅस बंद करते आणि ह्याला आपल्याला आता थंड करायला ठेवायचं आहे. गरम गरम जर भरलीत ना तर त्याचा जे वरचा जो कोन तो फुटणार आहे, त्यामुळे ह्याला आपण चांगला पंखा वगैरे लावायचा आणि थंड करत ठेवायचं. पूर्ण थंड झालं पाहिजे, त्यानंतर भरायचं, ते फुटणार ते ऑइलमध्ये.
ओके, म्हणजे प्रॉपर थंड झालं पाहिजे. थोडं तरी गरम राहिलं तर समोसा फुटणार बोलते.
तर आपण त्याला थंड करून घेऊया.
ओके.
आता आपल्याला हे जेवढे गोळे आहेत ना त्याचे समजून जा डबल समोसे बनणार, कारण की एक पोळीला आपल्याला दोन कट करून दोन समोसे बनणार आहे.
वाव,
भरपूर समोसे, समोसेच खात राहस तू.
डबल समजे डबल. पूजा आता पोळ्या लाटायला घेतल्या पूजाने.
हम्म
पण हे तव्यावरती काय आहे? कारण की समोसेवाले कसे नॉर्मल डायरेक्ट ते समोसे म्हणजे पोळ्या लाटून घेतात आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये स्टफिंग भरतात ना.
हम्म नाही, हे समोसे नाही, हे ऍक्च्युली ना आमच्या गावी म्हणजे भाभी होत्या त्या आम्हाला हे त्यांच्या ईद असायची त्याच्या आधी ते त्यांचे उपवास असायचे ना तेव्हा हे बनवायचे. त्यावेळेस मी एकदा त्यांच्याकडे जाऊन हे शिकलेली की कसं बनवतात, तर मी तिकडून त्यांच्याकडून हे शिकले.
ओ, हे थोडं मैद्याचं पीठ लाटायला थोडं कठीण असतं ना.
म्हणजे लवकर लाटलं नाही जात. आता ही भाजून घ्यायची एकदम, म्हणजे लगेच काढायचं आपल्याला, पूर्ण नाही भाजायचंय त्याला.
फ्रँकी सारखी.
हम्म हम्म आपले ते त्याला तोंडाला हेच नाही आहे अजिबात.
मग आपण पुढच्या वेळेस फ्रँकी बनवूया का? अरे म्हणजे व्हेज फ्रँकी, नॉनव्हेज नाही बोलत आहे, कारण की आपल्याला कमेंट आले ना व्हेज पण दाखवा आम्हाला, म्हणून बोललो.
हा, व्हेजच असते फ्रँकी, व्हेजच असते.
तू अशी फ्रँकी पण मस्त बनवतेस ना, तर
ही झाली आपण ही वरच्या वर अशी बनवून घ्यायची आहे.
ओके, एवढंच भाजायचं ना.
हम्म.
पण मित्रांनो खरंच पूजा जे दाखवते ना ते रेसिपी नक्कीच ट्राय करा, खूप सुंदर बनतात. आणि आम्हाला काल चक्क फोन पण आलेला की पूजा वहिनी मी रेसिपी बनवली आहे, <laughs> खूप छान झाली होती. आणि पूजा बघा, पूजा कसं वाटलं तुला?
छान वाटलं, म्हणजे कोणीतरी बनवलं, ट्राय केलं कोणीतरी आणि मला सांगितलं पण, आणि बनवून झाल्यानंतर पण मला तिने सांगितलं की खूप छान बनलेलं म्हणून.
हम्म.
Thank you so much. मी आता तेल तापवायला ठेवले, ज्याच्यात समोसे आपल्या तळायचे आहेत. तेल तापतंय आणि ह्या अशा प्रकारे बघू शकता मी पूर्ण ह्या पोळ्या लाटून घेतल्या त्याच्या अशा. आणि ह्याला आता काय करायचंय, मधून कट मारायचंय, कैचीने असं कापून घ्यायचं. असे प्रत्येकी दोन भाग झाले की ह्याला आपल्याला अशा प्रकारे, तर इथे असं ह्याचं मी मैदा आणि पाणी मिक्स करून ह्याची अशी एक पेस्ट बनवून घेतली, ती इथे अशी लावून घ्यायची आहे.
ओके, म्हणजे जे चिटकतं त्याच्याने.
चिटकवायचं आपल्याला कोन बनवायचा आहे समोसा.
ओके, चिटकवायला. हम्म, हम्म, हम्म. चिटकवण्यासाठी ते वापरलं जाईल असं.
हम्म हम्म हम्म. हे असं चिटकवायचे कोन, हे हे असे कोन चिटकवून बनवून घ्यायचे.
ओके,
मी आहे ना अशा प्रकारे ही स्टफिंग आता थंड झाले आणि हा कोन पण माझा रेडी झालाय. आता ह्याच्यात मी हे स्टफिंग भरून घेणार असं चांगलं, जास्तच भरायचं जरा चांगलं, आणि वरतून थोडं जागा ठेवायची आपल्याला, चिटकवते बघा. हेच पेस्ट सेम परत इथे लावून दाबायचंय, प्रेस करायचं असं प्रॉपर, आणि त्याला असं असं करून ठेवायचं, म्हणजे ते थोड्या वेळानंतर हे चिटकणार आहे प्रॉपर.
प्रेस करायचं प्रॉपर. ओके, असं ओलं असल्यामुळे ते लगेच चिटकत नाही, थोड्या वेळाने ते.
हम्म हम्म थोडा वेळ लागतो चिटकायला.
ऑलराईट.
असे सगळे रेडी करून घ्यायचे. पाहू शकता इथे राहुल दाखव की मी सगळे समोसे कसे रेडी केलेले आहेत बघा.
लाईन मध्ये सगळे तो समोसाला भैया असा असतो तसं सेम टू सेम.
हा हा आता आपण जे <laughs> नाही तेवढे मोठे नसतात, ते छोटे छोटे असतात.
<laughs> हा,
तर आता जे पहिले चिटकवले ते आपण, कारण की ह्याला थोडा वेळ लागेल जे नंतर चिटकवले, तर आपण थोडा मीडियम गॅसवर ह्यांना तळून घेऊया. एक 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 असं अलगद सोडायचं आहे.
स्टफिंग तू थंड केल्यामुळे समोसे प्रॉपर आतमध्ये राहिले, अदरवाईज गरम असते तर ते फुटले असते आता, राईट ना?
हम्म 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 पाणी सुटलं असतं त्याला. गरम गरम ना, गरम स्टफिंग असतं तर पाणी सुटतं त्याला.
ओके ओके, पाणी सुटतं का त्याला? तुम्ही बघू शकता समोसे कसे क्रंचीनेस वाटतंय, त्याच्यावरती प्रॉपर टेक्स्चर पण आले. पूजा, अजून किती वेळ लागेल ह्याला आता?
झालं आता थोडंसं अजून, कारण का आपण मीडियम ह्याच्यावर करतोय.
अजून जरा ऑरेंजिश नाही तर ते.
पहिल्या ह्याला वेळ लागतोच, नंतरचे पटापट होणार. तेल एकदा हे तापलेला नीट. हा, आणि एखादा असं तुम्हाला वाटलं की हा ओपन होतोय तरी काही घाबरायचं कारण नाही, ते पूर्ण ओपन होत नाही, ते नॉर्मल होतं, त्याला जास्त हलवायचं नाही, बस नीट.
हम्म, हम्म, हम्म. तर मी आम्ही डायरेक्ट आता तुम्हाला प्लेटवरती सर्व करून दाखवू.
तर अशा प्रकारे आपले चिकन समोसे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
वा, काय क्रंची वाटतंय यार.
मी तुम्हाला एक समोसा तोडून दाखवते, तुम्हाला आवाजावरूनच कळेल की तो कसा क्रंची झालेला आहे.
हो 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 मस्त.
हा
तू खाऊन बघ आता. मला आता मला मला
छान आहे, गरम आहे.
हो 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 हो. तुम्ही बघू शकता दूर. हो हो. पण हम्म
तुम्ही हे शेजवान चटणी किंवा सॉस सोबत खाऊ शकता.
दोन वर्षापूर्वी आम्ही खाल्लेला हा समोसा, पण आता सेम टेस्ट पूजाने सेम टू सेम बनवलंय. आणि बाबू काय तुला आता तू टेस्ट करणार? आता रुही तुम्हाला टेस्ट करून दाखवेल. बाबू थांबा, मी भरवतो तुला. थांब, मी फू करतो फू करतो. आता रुही तुम्हाला टेस्ट करून सांगेल की कसा आहे समोसा.
आधी खा आणि मग सांग.
क्रंची आहे आणि कसं आहे बाबू?
yummy.
तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
Subscribe करा आणि चिकन समोसे नक्की बनवून बघा.
नक्कीच बनवून बघा.